सर्व धर्म समभाव या जागतिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डीएसपी रिटायर सेंट्रल जेलचे जे के गोपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली कामगारांना व कारखान्यातील नवी दिशा दाखविणारे महाराष्ट्र शासनाचा गुणवंत पुरस्कार विजेते उच्च शिक्षित आयएसपी मजदूर संघाचे जॉईंट सेक्रेटरी इरफान भाई शेख यांचा वाढदिवस तमाम पदाधिकारी व सदस्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी रिटायर्ड डीएसपी सेंट्रल जेलच्या लता दोंदे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते संजय बोडके, गोकुळ लोखंडे तसेच लक्ष्मीनारायण मंदिराचे ट्रस्टी व सर्व सभासदांच्या वतीने इरफान शेख यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केली.
मित्रांनो, आ एक तासापूर्वी मी साहित्य संमेलनाहून आलो. सुरेखा पुणेकर त्यांना सर्वांना भेटलो, कार्यक्रम झाला, पत्रकार गोकुळ लोखंडे माझ्याबरोबर होते. तिथे तीन चार लोक भेटले, पण ह्या माणसाला कोणी ओळखत नाही असा माणूस नाही भेटला मला. मी त्यांना दाखवलं, एक मुस्लिम समाजाला नाव दाखवलं. अरे मैं तो इनको पहचानता, ये प्रेस में काम करते, प्रेस में काम करते नहीं. तीस तारीख को राज्यपाल ने इनका सत्कार किया गुणवंत कामगार म्हणून. आणि किरकोळ एवढंच नाव नाही त्यांच्या माणसाचं. लॉची डिग्री घेऊन रिटायर झाल्यानंतर ह्या माणसाने वकिली करावी आणि जनतेची सेवा करावी.
ज्या भगवान देव अल्ला गॉड त्यांनी सृष्टीची निर्मिती केली आणि ह्या सगळ्या ज्या धर्माच्या पलीकडे जाऊन जे नातं जोपासलं जातं या महाराष्ट्रामध्ये, म्हणून या भारतामध्ये महाराष्ट्राचं नाव ह्या ज्या परंपरा जोपासल्या जातात जातीच्या धर्माच्या पलीकडं, त्याच्यामुळं हा महाराष्ट्र भारतामध्ये एक नंबरचा आहे.
राईट.
तो औद्योगिकरण असेल, शेतकी असेल, प्रगती असेल, सगळ्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये महाराष्ट्राचा एक नंबर आहे. भारतामध्ये फक्त मुंबईहून पंच्याहत्तर टक्के टॅक्स जातो आणि पूर्ण भारतातून पंचवीस टक्के. ते हे महाराष्ट्राचं गौरव आहे. हे गौरव का टिकलं तर आम्ही एक दुसऱ्यांचे नाते जोपासले, आम्ही एक दुसऱ्यांबरोबर प्रेम केलं, त्याच्यामुळं हे गौरव आहे या महाराष्ट्राचं.
राईट.
हे गौरव शिवाजी महाराजांनी राखलं, बाबासाहेब आंबेडकरांनी राखलं, सावित्रीबाई फुलेंनी राखलं, फा फातिमा बी त्यांची सहकारी होती, शाहू महाराजांनी राखलं.
फातिमा तिचंही
हे सर्व संत महात्मे होऊन गेले, यांनी ते महत्त्व राखलं आणि त्या परंपरावर आपण चालतोय आज. या प्रसंगी आमचे गोपाळ साहेब, संजयजी बोडके, माझे मित्र पत्रकार लोखंडे दादा, त्याचबरोबर हे माझे मित्र पी I Akbar Patel इथं उपस्थित आहे, शर्माजी आहे, त्यानंतर शिवाजीराव संसारकर आहे, छोटूबाई चव्हाण, भगीरथ दादा आहे, बोराडे, दत्तूभाऊ बोराडे जे इथले सेवक आहे, ह्या ज्या परंपरा जर जोपासल्या नाही ना, आपल्या वडिलोपार्जित परंपरा आहे, आपल्या महात्म्यांच्या परंपरा आहे, तर आपण प्रगतीला अडथळा ठरू आणि त्या अडथळा कुठंतरी जीवनाला सुद्धा ठरतो. ते पार करून आज आपण इथं हा माझा वाढदिवस साजरा करताय. बाईंनी सांगितलं गरिबांचा मसीहा, आणि मला गर्व होतो. मी ज्यावेळी प्रेसमध्ये गेलो, माझी भरती झाली आणि भरती झाल्यानंतर मी तिथली जी परिस्थिती पाहिली, प्रेस कामगार हा सावकारीच्या विळख्यामध्ये इतका गुरफटलेला होता, कल्पनेच्या पलीकडे. त्याचा संसार उद्ध्वस्त झाले. त्या लोकांच्या कर्जबाजारीपणामुळं लोकांनी आत्महत्या केल्या. हे सगळं चित्र पाहिल्यानंतर सगळ्यात पहिले मी व्यापारी बँकेच्या माध्यमातून शेअर्स घेऊन पंधरा हजार रुपये कामगाराला कर्ज मिळावं म्हणून भांडलो आणि ते कर्ज मिळवून दिलं. ती कल्पना पुढं रेटत रेटत दोन हजार एकमध्ये इंडियन ओव्हरसीज बँक प्रेस कामगारांसाठी खुली केली. पूर्वी प्रेसला रोख पगार व्हायचा, मग आम्ही बँकेत तो पगार करून कामगारांचा आजपर्यंत दोनशे कोटी रुपये कामगारांना वाटले त्या बँकेच्या माध्यमातून.
आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो की इरफानभाई यांना आजपर्यंत त्यांनी कॉलेज जीवनापासून जे सामाजिक काम केलं तसंच काम शेवटपर्यंत तळागाळातील गोरगरीब, दीनदलित, आदिवासी, शेतकरी, कष्टकरी यांच्या उद्धारासाठी त्यांनी काम करावं.
हॅलो. वालेकुम सलाम.
त्यांच्यासोबत आम्ही आहोत, परंतु त्यांनी सुद्धा हिरानीने आजपर्यंत जसं कार्य केलं तसंच कार्य इथून पुढे त्यांच्या हातून घडो अशी मी तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो.
हाँ हाँ हाँ. मैं ज़रा अभी मीटिंग है, गया था मैं.
संपूर्ण दिवसांमध्ये विविध सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सहकार क्षेत्रातील मान्यवरांनी सत्कार मूर्तींना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, महानगरपालिका आयुक्त योगीराज गोसावी, अकबर पटेल, NASHIK महानगरपालिका उपायुक्त गोतिसे, निवृत्ती अरंगे, व्यापारी बँकेचे चेअरमन मनोहर कोरडे, राष्ट्रवादी काँग्रेस NASHIK ROAD अध्यक्ष उपाध्यक्ष भांगरे, आयपीएस मजदूर संघाचे joint secretary Ashok Jadhav, S C S T असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी विकास बर्वे, नितीन जिथे, मोहन रावले, विनोद गांगुर्डे, रामरहीम मित्रमंडळ सुभाष रोड अध्यक्ष भाईजान बाटलीवाला, अल्ताफ सय्यद आदी मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.